खरे म्हणजे शेतकऱ्यांनी तो प्रश्नच मांडू नसतो की आमका तुमचं कोडगी दिया म्हणून आज सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या मागणं असा की तुम्ही ते कारखानो चालू करा कारखानो चालू आम्ही शेतात राबतात आणि त्या कारखान्यात म्हणजे ऊस घालता आणि आमचे पोट भरता खरं हो कारखानो जाता बेगीन उभं हो एक प्रश्न पडला खरं म्हटल्यार मला दिसता ही जमीन जी पण आता ती लाटप सोत्या हो जो गरमेंट आसा तो न्हू नूक फक्त मोठ्या हो जी जमीन आता ही लाटप असं माझा अंदाज असा दुसरं म्हणजे असा एक कॉन्ट्रेक्टर आलेला त्या काँन्ट्रेक्टरांनी सांगले एक कोटीचे वयर आपण देतात रेंट देतात म्हणून ना तांकां किती रिजेक्ट केलो पण किती तरी तो गोड बंगल असा हांव गरमेंटा मागता जाता तिथले बेगीन अलाउंज बघ काय पता त्यांचे पोट भरपा स्वतः जमीन असा त्यांची शेत उशे रोवांना आणि हे पोट भरपूर मॅडम पळतात की संजीवनी संदर्भात सरकार जो असा प्रमोद सावंत सरकार जो वारंवार एक भूल भूलगल्य जे असा ते सांगा प्रयत्न ऍक्च्युली संजीवनीची स्थिती सध्या म्हणतो मॅडम पण आम्ही पहिले गेली संजीवनी कारखान्याकडे शेतकऱ्यांना कोणीतरी फोन केला म्हणून झाले आठ दहा दिस आम्ही गेले ते परिस्थिती तुम्ही पहिल्या कारखान्याची अक्षरशः दुर्दवी दिसता की अशा रितींनी कंपनी अख्खी काबार केली या गव्हर्मेंटात सगळे जंग लागून आणि थोड्या दिसांनी ते कॉलेब जन स्थिती आहे आह गोविंद गावडे सांगलेले सगळे मशिनं आपण हाडून घालतलो हे करतलो ते करतो म्हणून त्याने सांगलेले काहीच ते करू ना सरकारान त्यांच्यानी मोर्चा काढलो म्हणून भाविकांना की त्यांना एक विसां एकोणीसार सॉरी विसांग हप्त चालू केले खरं म्हणजे जे शेतकऱ्यांनी तो प्रश्नच वाढूक कोडगी दिया म्हणून आज सुद्धा त्या शेतकऱ्यांचे मागणं असा की तुम्ही ते कारखानो चालू करा कारखानोच चालू करा आणि आमचे किती असं ते आम्ही शेतात राबतात आणि त्या कारखान्यात म्हणजे ऊस आम्ही थंय घालता आणि आमचे पोट भरता म्हणून झेता त्यांना आणि आता झेत मारता आम्ही न्ही खावपा जेव्हा खावपा जेवपा दिता ती त्यांच्या पोटात दिवपाक तुका सांगला तु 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 ते तुवें तुमच्या मर्जीन दिला हो फाल्यां जर ते कोर्टात वयतले तो कोर्टात दाखोवपाक तयार आसतलो प्रमोद म्हणतात तेका तो दाखयतो आपण त्यांना दिंका मेहनत करण्याची आ लावपाचो लाव ये व्हडली पंधरा लाख स्क्वेअर मीटर जमीन की तुम्ही खावपाक सोदता असं बी आमकां दिसता दुसरी गजाल पण शेतकऱ्यांनी सुद्धा सांगले की थंय तुम्ही एक जो कोण म्हणजे कोणाक तरी भाडे दिवपाक एक लाख तरी तो भाडे दिवपाक तयार ते एक लाख एक कोटी एक कोटी आणि वयर चिल्लर भाडे दिवस असलो आपण जाऊन सगळे रिपेरिंग करता सगळे व्यवस्थित करता शेतकऱ्यांक जे पैसे देऊन जाय ते आपण एकटो कोणी हाडलो त्यांच्यात वळखीचं हाडलो जे सरकार त्याला मान्यता दिना हा अर्थ किती तुम्हाला तुम्ही जर स्वतः चालू करणार पण शेतकऱ्यां फुडारकार घेऊन जर चालू ते चालू करतो प्रयत्न करतात जाल्यार हे सरकार त्यांना दिना म्हणजे खरी ते पंधरा लाख स्क्वेअर मीटर जमिनीचा खरी घोटाळा करतात हे जाणून दिता अरे थोडी जमीन नूर शेतकऱ्यांचे तुम्ही पोटार मारले शेतार मारले आता ते मुळो लायता खे तांबडी भाजी ला करतात हे असा कारखानो तो तो कारखानो उसचा साखर कारखाना म्हटला त्या संजीवनी लोकांक संजीवनी म्हणजे एक नवे जीवन करारखे त्याचा अर्थ असा तो कॉलेब्स करून दवरला पार घालून दौले तुम्ही आणि आता शेतकरी रड कपला हात म्हणून तो साखर करू आणि आता ते बंद करतो पैसे पैसे बंद करतले फार तुम्हाला खबर हा मोर्चा व्हिल्ला त्यांच्यानी आझाद मैदान सुद्धा चार दोन दिवस दुसऱ्या दिसा आपोन गेलो त्यांना वयर आपल्या हातून बंगल्या चीफ मिनिस्टर बंगल्यात आफोन असे तसे चुनो लायलो पै याच्या वेळेला सुद्धा एम पी इलेक्शना वेळात सुद्धा त्या तुमकां आपण असे करतलो तसे करतलो फक्त आश्वासनं ह्या सरकारची आसात असे केले आणि त्या बाबड्यांचे पाड घातले अरे ते शेतकरी खरो महालेश्वर मालेश्वर त्यांचे जीवनच ना तेच करत येईल ते एखाद्या मनशा ऍक्टिव्हिटी तुम्ही बंद करपाक जाता तेव्हा किती करून लायता बरे त्यांच्या आंगासून ऊस दुसऱ्याकडे वरपाक म्हणजे त्यांना त्रास जाता तुम्ही किती तरी बाकीचे काय येते ना एक शेय दिता म्हणता आणि जेत मारता खरं म्हणजे आणि या सरकाराचो दहा पावटी निश्चित केला सुद्धा झाल्या मी कमी असा शेतकऱ्यांच्या पोटार मारपाचे काम हे शेतकऱ्या आज शेतकरी म्हणतकूत आम्ही आज अभिमानान भोवतात शेतात किती तरी उत्पन्न जाता म्हणून आणि यांच्या शेतांना काबार केला किंवा ह्यांना शेतां बिल्डिंग काढून जाय कोण माती गोबर हा सगळे गोय काबार करून असे चालला बाप संजीवनी संदर्भात तुझा स्टेटमेंट व जो साखर कारखाना असा तो भाऊसाहेब त्या गरीब शेतकऱ्यांनी आजपासून करलो ना आणि दुसरं म्हणजे किती असं यांचे प्लॅन किती असा फक्त त्यांच्या पोटात जात म्हणून दिले म्हटल्यार वार कारखानो जाता बेगीन उभं जाय आणि आणि किती करना एक प्रश्न पडला खरं म्हटल्यार म्हाका दिसता ही जमीन जी पण आता लाटप करता व जो गरमेंट असा तो गरिबाचा न्हू फक्त मोठ्या मनशाक जी जमीन ही ती करता असं माझा अंदाज असा दुसरं म्हणजे जसा एक कॉन्ट्रेक्टर कॉन्ट्रॅक्टर सांगले एक कोटीचे वयर आपण देतात म्हणून रेंट म्हणून किती दिना त्यां किती रिजेक्ट केलो पण किती तरी तो गोड बंगल असा ताका हा गोव्हर्मेंटात मागता जाता तुले बेगीन हे अलाउन्स बांधत कांयच येण ना त्यांचे पोट भरपा स्वतः जमीन असा त्यांची शेत रोवपाक जाय त्यां आणि हेजेर पोट भरपाक जाय आणि हांव एक सांगता गव्हर्मेंटात आता तुम्ही किती म्हटले शेतकऱ्यांकडे कर उसेर रोव जायना तसे कायच ना तुम्ही पाड घायला कारखाना कारखानो त्या लोकांनी उश्या के बंद केले असा पण आता कितलेच आमचे शेतकरी उत्सुक असा उसेर रोवपात आणि ह्याच उशेला न्हू सराडींग जे कर्नाटका महाराष्ट्राचे ऊस आसा इतला भरपूर येतालो आमक खबर आम्ही दोळ्यांनी पळलेलं असा हो कारखानो चढवा समक्ष असा तुम्ही जाता तिला बेगीन व कारखानो चालू कर ना तुम्ही हे शेतकऱ्यांचे निसर्जन करून उडतले आणि सांगितलं म्हळ्यार गोश्ट अशी हो जो सरकार आसा या सरकार गरिबांना कायच पडून गेले ना सरकार हे ना सक्षम हांव सांगता गोरमेंटात जाता बे जाता तुमकां पंच ह्या या धाडपाचें